पावणे एकला.
पावणे एकच्या दरम्यान तो पोशीरकडनं चिकनपाड्याकडे येताना दिसतो एक माणूस पांढरा शर्ट घालून, आणि नंतर पहाटेच्या दरम्यान तोच माणूस परत पोशीरकडे जाताना दिसतोय, शर्ट वेगळा आहे, टी शर्ट घातलेला आहे. आता तो जो आहे तो त्या ह्याच्यामध्ये जे सीसीटीव्ही मध्ये आला आणि त्याच्यामध्ये कन्फर्म झाला की आरोपी आपला हाच आहे. आणि जेव्हा मग सीसीटीव्ही फुटेज त्याला दाखवलं आणि त्या क्षणाला तो विरघळला आणि मग सांगितलं की हो मीच केलेलं आहे, मी सांगतो सगळं. तर हे जे दोन पुरावे जे आहेत, एक तर म्हणजे त्यानं शर्ट घातलेला तो म्हणजे तो कदाचित त्यानं परत जाताना पांढरा शर्ट जर घातला असता दुसरा तर कदाचित आमच्यासाठी फार अवघड झालं असतं. पण म्हणतो ना की आरोपी म्हणजे इतक्या ह्याच्यात किती खबरदारी घेतली, त्यानं हे खबरदारी घेतली होती की मामा मामी गावातल्या पोशीरमधल्या गावातले लोक पण म्हणत होते की तू इथंच आहे. मग इतक्या रात्री तो पण त्या सीसीटीव्ही मध्ये आला, तोंड आला नाही, पण फक्त चालण्याच्या ह्याच्यावरून दिसत होतं हा आहे जाताना पांढऱ्या ह्याच्यावरती आणि परत येताना. तर अशा पद्धतीनं तो म्हणजे पण हे सगळं करायला छत्तीस तास गेले. आमचे हे सगळे P I L C B त्यांची टीम, हे सगळे डी वाय एस पी, हे सगळे ए पी I Dhawale, हे पूर्ण झोपलेच नाहीत. त्यांनी एक शेड्यूल करून घेतलं की एक तास आता तू इंट्रोगेट कर, मग पुढं कोण करणार. मी त्याला पण तो जो एक हे म्हणतो, पण एक आरोपी पण फारच शातीर आणि फार कडक म्हणजे होता. आता आपण म्हणजे पण या सगळ्या याच्यामध्ये एक म्हणतो ना की टेक्निकली त्याला जे म्हणतो ना की त्याला ओपन झाला आणि त्यांनी मग कबूल केलं आणि त्यांनी सांगितलं की मी या सगळ्या प्रॉपर्टीच्या कारणावरून मी ठरवलं होतं अनेक दिवसापासून. म्हणजे त्यांनी नंतर परत जे गोष्टी सांगितल्या की अनेक दिवसापासून प्लॅन केलेला होता, परंतु वाट बघत होतो की त्या वेळेची, आणि ती वेळ आली. कारण गणपती बसलेले होते आणि गणपतीत मला माहीत होतं की माझी बायको म्हणजे आरोपीची बायको माहेरला जाणार आहे, मग माझ्याबरोबर कोणी नसणार आणि भावाच्या घरात गणपती बसणार म्हणजे दरवाजा उघडा ठेवतात जनरली, गणपती बसल्यानंतर दरवाजा लावत नाहीत. आणि मग प्लॅन केला की माझा प्रेझेन्स जो आहे तर तो तिकडे मामाच्या तिकडे इन्शुअर करायचा आणि ते सगळे रात्री झोपले की हळूच गुपचूप यायचं, काम करायचं आणि परत जायचं. त्याप्रमाणे त्याने आला म्हणजे आणि त्याची जी कुऱ्हाड आहे नेहमीची वापराची, तर ते हे तिघं पण एकाच खोलीमध्ये झोपलेले होते, दरवाजा उघडा होता आणि कशाचीही वाट न बघता म्हणजे एका क्षणात तिघांवरती म्हणजे डोक्यावरती वार केले कुऱ्हाडीचे. आणि मुलगा पण म्हणजे मुलानं बघितलं आणि मुलगा सांगेल म्हणून मुलाला पण डोक्यावरती, त्यामुळे आपण बघितलं असेल की वार जे आहे ते डोक्यावरती आहे तिघांच्या पण, म्हणजे कळायच्या म्हणजे तिघांना पण कळायच्या आत हे वार झाले आणि तिघांचे. आणि मग तो त्यानं प्लॅन पण अगोदरच करून ठेवलेला होता की मृतदेह जे आहेत हे मागं वाहणाऱ्या ओढ्यामध्ये टाकून द्यायचे, जेणेकरून ते पाण्याला स्पीड खूप आहे, लांबपर्यंत जातील आणि पुरावे नष्ट होतील. त्याप्रमाणे मग त्यानं तिथल्या गोधडी होती, त्या गोधडीमध्ये एक एक मृतदेह गुंडाळला आणि ती गोधडीला ते असं बांधून त्यांनी ते एक एक मृतदेह असा उचलून नेऊन तो त्या पाण्यामध्ये टाकला आणि ते मृतदेह पुढे वाहत गेले. त्यांनी आता बाकी जे काही वापरलेलं वेपन वगैरे जे आहे आता ते पुढचा आमचा तपासाचा भाग आहे, आम्ही तो त्या रिकवर करण्याचा. त्यांनी ते कपडे वगैरे पण जे आहे तर त्यांनी ते डिस्पोज ऑफ त्या पद्धतीनं ह्याच्यामध्ये केलेले आहेत. आणि नंतर मग पाणी त्या नदीतलं ज्या ओढेतलं पाणी आणून आणून त्यानं पूर्ण जे आता याच्यामध्ये आणखी एक त्यांनी केलं, म्हणजे इतकं प्लॅनिंग होतं की मग तिघाला जर मारायचं आहे तर मग मोठ्या रक्ताच्या चिळकांड्या उडतील, सगळीकडे ब्ल ब्लड. त्यामुळे अगोदरच ठरवलं, अगोदरच त्याने एक म्हणजे कपडा तिथं घेऊन म्हणजे ते मारताना म्हणजे मारायच्या अगोदर एक कपडा हातात घेतलेला होता आणि मारलं की तो कपडा त्याच्या डोक्यावर टाकायचा, म्हणजे जे शिंतोडे भिंतीवरती उडू नये म्हणून. त्या त्या पद्धतीनं म्हणजे इतकं त्यानं ते एक म्हणजे की मारून टाकण्याचाच तो हे होता. त्यामुळे आपल्याला म्हणजे जेव्हा आपण फोरेन्सिकची टीम घेऊन आपण तपा म्हणजे करत होतो तेव्हा भिंतीवरती आपल्याला डागच मिळत नव्हते. एखाद्या ठिकाणी एखादा एखादा डाग होता. आपण विचार केला की तीन तीन मर्डर इतके ब्रुटल असताना भिंतीवरती डाग का नाही, म्हणजे हा सुद्धा आपल्यासाठी हे होता. आपल्याला मिळाले होते कुठे कुठे पण फारच थोडे क्वचित होते. तर मग त्याच्यातून उघड झालं की त्यांना ते घाव मारला की तो कपडा टाकायचा अशा पद्धतीने. नंतर गुंडाळून त्यांनी ते हे केला, पाणी आणून बकेटने पाणी आणून सगळं आतून म्हणजे धुवून सगळं काढलेला होता. आणि तिथून मग कपडे स्वतःचे चेंज केले आणि जाऊन परत तिथं जाऊन झोपलेला होता. आणि सकाळी म्हणजे तो लक्षात यावं असं तिथं गणपतीच्या पुढं, मामाच्या गणपतीच्या पुढं जाऊन बसलेला होता जेणेकरून. आणि मग जणू.